हॅलो एव्हरीवन, कसे आहात? बरे आहात ना? मी प्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग जो आहे तो बाळगुटीवर आधारित असणार आहे. तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की मला एक लहान मुलगी आहे आणि तिला देखील मी बाळगुटी देते. आणि युजली आपण बघतो की जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टरकडून आपल्याला असा काही सल्ला मिळत नाही की आपण लहान मुलांना जी आहे बाळगुटी द्यायला पाहिजे. परंतु आयुर्वेदामध्ये जर बघितलं तर या बाळगुटीचे जे आहेत खूप सारे फायदे आहेत. तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मी जी बाळगुटी कशी बनवते, कधीपासून बाळाला ही जी बाळगुटी आहे ती द्यायला दिली पाहिजे, याबद्दल आपण बघणार आहोत. Stay tuned. So बाळगुटी बनवण्यासाठी जे इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत, जे औषधं लागणार आहेत ते मी इथे मांडून ठेवलेली आहेत. सो सगळ्यात आधी आपण जी सुरुवात करणार आहोत ते बाळगुटी जी आहे ती युजली सहान असतं, त्या सहानावरच उगाळली गेली पाहिजे. सो सहान जे आहे ते आपण स्वच्छ आधी धुवून घ्यायचं आणि युजली जी गुटी जी आहे ती शक्यतो तुम्ही चांदीच्या वाटीमध्येच उगाळू शकता, उगाळली गेली पाहिजे ॲक्च्युली. आणि ज्यामध्ये मी स्वतःचं दूध घेतलेलं आहे आणि हे जे हळकुंड आहे, सुंठ, वेखंड, सागरगोटा. सागरगोटाचं ॲक्च्युली मी जे आहे त्याचं आतलं बी जे आहे ते यूज करते. त्यानंतर हे आहे जायफळ, मायफळ, मुरुड शेंग, ज्येष्ठमध आणि जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत, ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू घेतलेला आहे. शक्यतो काजू उन्हाळ्यामध्ये आपण अव्हॉइड करायचा, कारण उन्हाळ्यामध्ये जे आहे गरमी असते आणि काजू हा गरम असतो. सो शक्यतो आपण उन्हाळ्यामध्ये बाळांना जे आहे काजू नाही द्यायचा. बाकीचे जे सीझन्स आहेत त्या सीझनमध्ये आपण त्यांना काजू उगाळून देऊ शकतो. त्यानंतर हे रात्री पाण्यामध्ये भिजवलेलं बदाम आहे आणि त्याचं साल काढून मी घेतलेलं आहे. तुम्ही देखील असंच यूज करायचं, म्हणजे त्याची साल न काढता कधी बदाम उगाळू नये. आणि त्यानंतर ही मी खारीक घेतलेली आहे. आता बदामाचं झालं तर जर बाळ 6 महिन्यांच्या आतमध्ये असेल तर त्याच्यासाठी आपण जे आहे अर्ध बदाम घेतलं पाहिजे आणि अर्धा काजू घेतला पाहिजे. आणि जर बाळ तुमचं 1 वर्षाच्या वर असेल, 1 वर्ष झालेलं असेल तर तुम्ही अख्खं बदाम जे आहे त्याला उगाळून देऊ शकता. सो हे इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते दुधामध्ये असं घेऊन हळूहळू हळूहळू जे आपला जो नॉर्मल 1 रुपयाचा जो कॉईन असतो त्या कॉईनप्रमाणे असे त्याचे 3-4 3-4 वेढे असे घेऊन ते उगाळली गेली पाहिजे. मी तुम्हाला इथे करून दाखवते. सो आता जे मी आहे ते जायफळ उगाळत आहे.
आणि युज्वली जे आहे आपण जे हे औषधी जे आहेत इन्ग्रेडियंट्स ते उगाळून झाल्यानंतर जे आहेत एका स्वच्छ फडक्याने पुसून हवाबंद झाकणाच्या डब्यामध्ये ठेवले गेले पाहिजे. जसं मी इथे कॉटन जे आहे किंवा आपण सुती कापड किंवा मग टिश्यू पेपर ठेवू शकतो. मी इथे टिश्यू पेपर यूज केलेला आहे. आता मी घेतलं तर मायफळ, मुरुड शेंग. मुरुड शेंग जी आहे ती पोटाचे जे आजार असतात किंवा पोटामध्ये आपल्याला दुखत असतं वगैरे त्याच्यासाठी खूप फायदेशीर असते, किंवा त्यांचं अपचन होतं, पोट साफ होत नाही, त्यासाठी देखील आपण मुरुड शेंग म्हणजे प्रत्येक जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याचा प्रत्येकाचा एक इंडिव्हिज्युअल असा उपयोगी आपल्या शरीरासाठी उपयोगी असा त्याचा फायदा आहे. त्यासाठी आपण तुम्ही इथे बघू शकता की साधारणतः जो 1 रुपयाचा जो कॉईन असतो त्याच्यापेक्षा ते हळूहळू करून मोठं होतं आहे, बट त्या आकारामध्येच मी ह्याचे जे प्रत्येकाचे जे आहे ते वेढे घेत आहे.
सो अशा पद्धतीने इथे जी आहे बाळगुटी जी तयार झालेली आहे. तर बऱ्याच जणींच्या मनामध्ये हा देखील प्रश्न उद्भवत असेल की जी बाळगुटी जी आहे, डॉक्टर जे आहेत ते सल्ला याचा देत नाही. सो माझ्याही मनामध्ये असा प्रश्न होता की खरंच मी वाणीला जी आहे बाळगुटी द्यायला हवी का? कारण न्यू मॉम जे असतात त्यांना याबद्दल काही आयडिया नसते, हे खरंच द्यायला हवं की नाही. बट मी आयुर्वेदिक जे डॉक्टर्स आहेत त्यांच्याशी कन्सल्ट केलं आणि त्यानंतर मग मला याचे जे फायदे आहेत ते कळले. सो साधारणतः प्रश्न असा उद्भवतो की बाळाला जे आहे, कारण बाळ नवजात बालक असतं, तर त्याला ही गुटी कधीपासून सुरुवात करायला पाहिजे? तर मी जी आहे वाणीला माझ्या अनुभवामधून सांगते की मी 15 दिवस झाले वाणीला, तेव्हापासून जी आहे बाळगुटी द्यायला सुरुवात केली होती आणि आत्ता जी आहे अजूनसुद्धा मी तिला ही बाळगुटी देते. तर तुम्ही देखील साधारणतः जे बाळ असतं ते 15 दिवसांचं झालं तर तेव्हापासून तुम्ही त्याला बाळगुटी जी आहे ती सुरुवात करू शकता. आणि साधारणतः ही एक 18 महिन्यापर्यंत, 1.25 ते 1.5 वर्षापर्यंत लहान मुलांना ही बाळगुटी दिली जाते. उगाळताना शक्यतो काही गोष्टींची जी आहे आपण अधिक रूपामध्ये काळजी घेतली पाहिजे. जसं की जे आपण ड्रायफ्रूट्स यूज करतो गुटी उगाळताना, ते ड्रायफ्रूट जे आहेत ते एकदाच शक्यतो उगाळल्यानंतर पुन्हा ते यूज करायचे नाहीत. ते शक्यतो मी खाऊन घ्यायचे, तर तुम्ही देखील ते आहेत खाऊन घेऊ शकता. आणि जे इन्ग्रेडियंट्स आहेत, वनौषधी जे आहेत ते उगाळल्यानंतर एका स्वच्छ अशा सुती कापडाने साफ करून त्याला हवाबंद झाकण्याच्या डब्यामध्ये ठेवू शकता. मी अशा पद्धतीने खाली टिश्यू पेपर टाकलेला आहे आणि वरून देखील एक टिश्यू पेपर टाकायचा आणि हा हवाबंद झाकण्याच्या डब्यामध्ये मी हे ह्याला असं जे आहे बंद करून ठेवते. आणि वेळोवेळी मी जी ही आहे ह्या चांदीच्या वाटीमध्ये गुटी बनवते. सो ही जी गुटी आहे यूज करून झाल्यानंतर ही चांदीची वाटी ती स्वच्छपणे धुतली गेली पाहिजे. त्यानंतर जेव्हा आपण जे हे सहान यूज करतो, सहान यूज करण्याआधी देखील स्वच्छ असं गरम पाण्याने धुवून घेतली पाहिजे आणि त्यानंतरच याचा उपयोग जो आहे तो केला पाहिजे उगाळण्यासाठी. कारण असं कधी कधी असं होतं की आपण हयगयपणा करतो आणि त्यामध्ये असं नको व्हायला की आपल्या बाळाला जो आहे याचा त्रास होईल काही. आणि गुटीचं जे प्रमाण आहे शक्यतो 20 mlपर्यंतच गुटी मुलांना द्यावी, कारण शेवटी काहीही झालं तरी ते वनौषधी आहेत, औषधी वनस्पती आहेत.
कधी कधी असं होतं की मला माझ्या बाबतीत जे आहे मला शक्य होतं की मी स्वतः गुटीचे जे वनौषधी आहेत त्या स्वतः उगाळायचे आणि वाणीला देत होते, आतापर्यंत देत आली आहे. काही मॉम्स असतील त्यांना जे शक्य होत नाही की असा वेळात वेळ काढून जे आहे तेवढे सगळ्या वनौषधी जे आहेत त्या उगाळायच्या एक एक करून आणि मग ते बाळाला पाजवायचं. तर मग त्याच्यासाठी मार्केटमध्ये जे आहेत बरेचसे असे संतुलन गुटीचे पावडर रूपामध्ये प्रोडक्ट अवेलेबल आहेत, तुम्ही ते देखील यूज करू शकता. ते देखील बाळगुटीसाठी शक्यतो एक प्रेफरेबल टाईम आहे, जो तुम्ही एक टाईम सेट करून ठेवा आणि असं ट्राय करा की शक्यतो त्याच टायमिंगला तुम्ही बाळाला जी आहे बाळगुटी द्याल. तुम्ही संध्याकाळी देखील देऊ शकता किंवा सकाळीसुद्धा देऊ शकता. मी युजली प्रेफर करते की मी सकाळी उठल्यानंतर तिचे औषध जे आहेत ते पाजल्यानंतर तिलाही गुटी द्यायचं ट्राय करते. युजली साधारणतः 10-11च्या आसपास मी तिला ही गुटी देते. तुम्ही देखील तुमचा जो आहे वेळ निश्चित करून त्याच वेळेमध्ये तिला गुटी दिली गेली पाहिजे. गुटीची जी वेळ आहे ती कधी चुकवली गेली नाही पाहिजे. आणि दुसरं असं की काही जणांना असा प्रश्न भेडसावतो की काही मॉम्स आहेत त्यांना जे दूध आहे ते कमी असतं, तर अशा वेळेस काय करायचं? कारण मी जे आहे गुटीमध्ये माझं स्वतःचं दूध जे आहे तेच यूज करते, दुसरं काहीही यूज करत नाही. तर मी एवढंच सांगेन की शक्यतो तुम्ही गाईचं दूध, कारण लहान मुलांना आपण असं म्हणतो की आईचं दूध नसल्यास फॉर्म्युला मिल्क किंवा गाईचं दूध दिलं जातं, पण गुटीसाठी शक्यतो गाईचं दूध यूज करू नका. असं म्हणतात की सुवर्ण जल जे येतं मार्केटमध्ये अवेलेबल असतं इझिली, त्यामध्ये गुटी उगाळून देऊ शकता. पण सुवर्ण जल यूज करण्याआधी तुम्ही जे आयुर्वेदिक डॉक्टर्स आहेत तुमच्या जवळपास जे कोणी अवेलेबल असतील त्यांच्याशी नक्की कन्सल्ट करा आणि त्यानंतरच हे यूज करा. सो अशा पद्धतीने मी बाळासाठी जी बाळगुटी तयार करते आणि हा माझा पर्सनल अनुभव आहे. जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटल्यास मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then like, share and subscribe. Bye.